shahada तालुक्यातील प्रकाशा येथे प्रतिबंधित नायलॉनच्या मांजा विक्री करण्याच्या प्रकरणात shahada पोलीस ठाण्यानं महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. पोलिसांनी दोन संशयित आरोपीला अटक केली आहे आणि त्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दीपक शांताराम गुरव वय एकोणचाळीस राहणार प्रकाशा व किशोर बुधा कुंभार वय पस्तीस राहणार प्रकाशा कुंभारवाडा हे संशयित आरोपी आहेत, ज्याला पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं पकडलंय. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथकानं तोताराम मंदिर माळीवाडा प्रकाशा येथील साईराम गुरव फेटेवाला या नावाच्या दुकानात धाड टाकली आणि नऊ हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा शक्ती कोबरा व सुरती नावाच्या व भाग्यश्री जनरल स्टोअर्स नावाच्या दुकानात अकरा हजार तीनशे वीस रुपये किमतीचे मोनो केटीसी व डबल ब्लेड नावाच्या नायलॉनचा मांजा जप्त केला. ही कारवाई पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक Pratapsingh Mohite, police head constable Rama Wadvi, Meher Singh Wadvi, police शिपाई कृष्णा जाधव यांच्यासह इतर पथकानं संयुक्तपणे केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंह मोहिते हे करीत आहेत. या कारवाईनं नायलॉनच्या मांजा विक्री विरोधात पोलीस ठाण्याची कठोर भूमिका स्पष्ट केली आहे.